Hinjewadi च्या I T पार्कमधून एक रुग्ण आमच्याकडे आला आणि सतत नाकातून सर्दी, ए सीमध्ये काम आहे सांगत होते, गाडी ए सी, काम जिथे करतोय ते ए सी, ऑफिस ए सीचं, मॉलमध्ये गेला तरी सर ए सी असतो, सिनेमागृहात गेला तरी ए सी आहे, तरी मला कळत नाही की मला सर्दी का आहे, मी तर असं कुठलंच धुळीत जात नाही, कुठेही बाहेर जात नाही. त्याला म्हटलं मित्रा तुझ्या सर्दीचं कारणच ए सी आहे. पहिल्यांदा ए सी तरी कमी केला पाहिजे, पहिली गोष्ट. आणि दुसरं, ए सीत बसून पाणी आपण अनावश्यक अनवॉन्टेड जास्त पित असो तर शरीराला तेच पाणी कुठून तरी बाहेर काढायचंच आहे. आणि आपल्याला युरिनेशन टाईमवरती होत नसेल, मलप्रवर्तन वेळेवरती होत नसेल तर शरीर घाम जास्त आणून पाणी बाहेर काढणार आहे, पण घाम जास्त येणार नाही कारण आपण सतत ए सीमध्ये आहोत आणि म्हणून सायनस भरायला लागतात, सर्दी व्हायला लागते, मायग्रेनचा त्रास सुरू होतो आणि नेमकं या गोष्टींकडे दुर्लक्ष असतं. तर आपल्या ए सीकडे लक्ष दिलं पाहिजे, आपल्या शरीरातल्या पाण्याच्या प्रमाणाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि सोबतच वैद्यांचा सल्ला घेऊन उपचार केले पाहिजेत. म्हणजे अशा पद्धतीने जी नाकातून सतत सर्दी वाहते ती कंट्रोल करता येईल.